महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या व्यतिरिक्त कोणीही जिरेटोप परिधान करू शकत नाही. इतर सर्व मावळे किंवा सरदार हे पगड्या फेटे घालत होते. हा अधिकार केवळ छत्रपतींचा होता. इतर कोणीही हा अधिकार घेण्यास पुढे धजावलेला नाही, असा ऐतिहासिक संदर्भ आहे. विशेष म्हणजे 6 जून 1647 रोजी शिवराज्याभिषेकाच्या सोहळ्यातही या जिरेटोपाला विशेष स्थान होते. पण शिवरायांच्या या जिरेटोपावरूनच देशाच्या राजकारणात नवा वाद सुरू झालाय. कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राज्यसभा खासदार Praful Patel यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या डोक्यावर हे जिरेटोप परिधान केलं आहे. पण ऐतिहासिक संदर्भानुसार जिरेटोप परिधान करण्याचा अधिकार केवळ छत्रपती शिवाजी महाराजांना असतानाही पंतप्रधानांना हे जिरेटोप परिधान केल्याने सर्वच विरोधक आक्रमक झाले असून नेटकऱ्यांनीही या घटनेवरून प्रफुल्ल पटेलांवर निशाणा साधलाय. तर पाहूयात नेमकं हे प्रकरण काय. नमस्कार, मी वैभव पाटील, my महानगरमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला तुम्ही हा व्हिडिओ पहा. याच व्हिडिओवरून देशाच्या राजकारणात नवा वाद सुरू झालाय. या व्हिडिओमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राज्यसभा खासदार Praful Patel हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या डोक्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचे जिरेटोप परिधान करताना दिसत आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वाराणसी मतदारसंघातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यानंतर पंतप्रधानांना शुभेच्छा देण्यासाठी गेलेल्या Praful Patel यांनी त्यांच्या डोक्यावर जिरेटोप घातले. पण उत्साहाच्या भरात Praful Patel यांनी पंतप्रधान मोदी यांचा जिरेटोप घालून सत्कार करणे त्यांच्या चांगलं चांगलं येण्याची शक्यता आहे. कारण महाराष्ट्रातून यावर तीव्र प्रतिक्रिया उमटू लागल्यात. हिंदू महासभाने देखील यावर आक्षेप घेतलाय. हिंदू महासभेचे आनंद दवे यांनी यावरून Praful Patel यांच्यावर टीका केली आहे. इतकी लाचारी कुठून आली? उद्या पंतप्रधान जर रायगडावर गेले तर त्यांना तिथल्या सिंहासनावर बसवणार का? राष्ट्रवादी सहित भाजपच्या नेत्यांनी माफी मागितली पाहिजे. हिंदू महासभा गुन्हा दाखल करण्याची मागणी करणार असं सुद्धा आनंद दवे यांनी म्हटलंय. शिवाय छत्रपतींचा जिरेटोप Praful Patel यांनी बेईमानांच्या डोक्यावर घातला अशी टीका ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केली आहे. तसंच छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेशी घट्ट बांधल्या गेलेल्या जिरेटोपाविषयी काही संकेतही दृढ आहेत. असे असताना मोदी यांना जिरेटोप घातल्याबद्दल शिवभक्तांमधून पटेल यांच्याविषयी तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. भाजपा आणि शिवसेना शिंदे गटाने मात्र याबाबत सारवासारव करताना यात मोदींचा दोष नाही असं म्हटलंय. त्यानुसार Praful Patel यांनी पंतप्रधान मोदींना जिरेटोप घातला, यात पंतप्रधानांचा दोष काय, अशी प्रतिक्रिया भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. तर जिरेटोपावरून राजकारण करू नये, ज्यांनी जिरेटोप घातला त्या पंतप्रधानांचा यात काय दोष, अशा प्रकारची पुनरावृत्ती होणार नाही असे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी स्पष्ट केले. दरम्यान या सगळ्या वादावर Praful Patel यांनी एक्स अकाउंटवर पोस्ट करत आपलं मत स्पष्ट केलंय.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे आराध्य दैवत आणि प्रेरणास्थान आहेत. त्यांच्या आदर्शांवर व लोककल्याणाच्या मार्गावर मार्गक्रमण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान होईल अशी कोणतीही गोष्ट कधी मनातही येऊ शकत नाही. यापुढे काळजी घेऊ, असं Praful Patel यांनी म्हटलंय. पण Praful Patel यांच्या या स्पष्टीकरणावर नेटकरी संतापले. पुढे काळजी घेऊ हे बोलून प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करत आहेत पटेल. तुम्हा लोकांच्या मनात महाराष्ट्र आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल किती आदर आहेत हे अख्ख्या जगाने पाहिले आहे, असे काहींनी म्हटलंय. तर जिरेटोप ही काही शोभेची वस्तू नाही. जिरेटोपाचा सन्मान राखायला हवा होता, आदराने स्वीकारायला हवा होता, घालायची काहीच गरज नव्हती. बाकी महाराष्ट्रातील जे जे पुढे पुढे करतात त्यांना प्रत्येक स्वाभिमानी मराठी माणूस धडा शिकवणार, असे म्हणत नेटकऱ्यांनी संताप व्यक्त केलाय. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My mahanagar live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.